Morning. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे एक जानेवारी. तर आज एक जानेवारी आहे, तर सर्वांना हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाची चांगली सुरुवात जावं त्यासाठी आम्ही गार्डनमध्ये आलो, कारण की आपले दिवस हसत खेळत जावं असंच वाटते. तर बघा इथं इन्स्पेक्टर आहे, वरती नको. इथं डॉक्टर आहे. इकडे बघा, बघण्यासारखं आहे, खूपच छान.
नंतर आम्हाला वाहा कासव दाखवता ना. ओ बाप्पा, ओ बाप्पा, त्याला टाकतात कसं बन
हा. हा.
बाबूले पळायला बरं.
त्यांना खातात की टायगर ते तो तो टाकायचं कमालच आहे.
हम्म.
टायगर रे हुशार असते, टायगर अशी मागं जाते.
हाय.
काय काय मग.
तर बघा इथं गौतम बुद्धाची मूर्ती आहे. दिसते का? दिसत नाही. खूपच छान आहे गार्डन. पड पाय पड पाय. मूर्ती दिसत नाही. दिसते का?
बोल.
हम्म. आज एक जानेवारीची खूपच गर्दी आहे गार्डनला.
तिकडे वाघ आहे, वाघ. का का
तर बघा शाळेचे विद्यार्थी पण आलेले आहे नवीन वर्षाची चांगली सुरुवात करण्यासाठी.
हा.
पाव इकडं मिकी माऊस, मिकी माऊस आकाश पाळणा आहे इकडं. इकडं मिकी माऊस आहे. हर्षिता पडली.
बाबा, मला दोन घेऊन चालतं का नाही? एकच घेऊन चालतं का मला?
हा.
तर बघा मित्रांनो, आम्ही भेल खात आहोत. माझे मिस्टर समोसा. हर्षिता बाबू काय खात आहे? या भेल खायला.
किती मोठं चिंच झाड आहे बघा ना, आहे की नाही?
हम्म. हा.
ए, बाबू,
दूध पिला है, लिया उसको गोद में लगे रहे.
आम्ही आता घरी चाललो.
हम्म. सांगा सांगा घरी.
तर गाईज बघा, आता अंधार झालेला आहे. तर लोक क्रिकेट खेळत आहेत.
पप्पा, आम्ही गार्डन खेळू का तिकडं? चला आपल्या आपल्या गल्लीत. ते आपली गार्डन खेळू लागलो, चला ना.
मराठा मुख्य संग्राम.
मग त्यांच्या भाऊ मला खेळू वाटतं, त्यांच्या भाऊ मला खेळू वाटतं.
काय? कोणाची कोणता?
वादे पे तेरे भरोसा है, मैं जाने ते.
पोरात गाणं पोरी थोडी करत. ती ती म्हणतात त्याला, ती ती म्हणतात, ती करतात, ती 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 लागली तिथे.
ते शाळेचे विद्यार्थी.
मला मुलीचं भाऊ वाटायला.
मैं जानती हूँ तू मेरा है.
बाप.
अरे, <laughs> माझा बाबू बघा कशी उडी मारते. बापरे, <laughs> अरे खड्डा. <laughs> अरे बापरे, <laughs> आवा, कंबर कंबर जाईल तिकडे.
जवळून घ्या, जवळून घ्या बाबू.